पेण मतदारसंघाचे शेतकरी कामगार पक्ष व महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार अतुल म्हात्रे यांच्या प्रचारार्थ त्यांच्या प्रमुख उपस्थितीत पाली शहरातून दिनांक 16 नोव्हेंबर रोजी भव्य प्रचार रॅली काढण्यात आली. या भव्य लक्षवेधी प्रचार रॅलीत सुधागड तालुक्यातील जनतेने रेकॉर्ड ब्रेक गर्दी करून निशाणी शिट्टी वाजवून पाली शहर दणाणून सोडून जोरदार प्रचार करत बहुतांश तालुक्यातील जनता अतुल म्हात्रे यांच्या पाठीशी आहे हे दर्शविणारी या प्रचार रॅलीने अतुल म्हात्रे यांचा विजय निश्चित आहे असा विश्वास यावेळी सुधागड तालुका महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी व्यक्त केला. पाली शहरातून देखील नागरिकांचा उत्स्फूर्त प्रतिसाद या प्रचार रॅलीला मिळाला. त्यामुळे तालुक्यात महाविकास आघाडीचे उमेदवार भरघोस मतांनी आघाडी घेणार असे एकंदरीत या प्रचार रॅलीच्या माध्यमातून दिसून येत आहे. यावेळी उमेदवार अतुल म्हात्रे यांनी अष्टविनायक तीर्थक्षेत्र श्री बल्लाळेश्वराचे मनोभावे दर्शन घेऊन या निवडणुकीत विजय प्राप्त होण्यासाठी बाप्पाला प्रार्थना केली. त्यानंतर गणपती मंदिर ते गांधी चौक, हटाळेश्वर चौक ते छत्रपती शिवाजी महाराज चौकपर्यंत रॅली काढून महाराष्ट्राचे आराध्य दैवत छत्रपती शिवाजी महाराज यांना पुष्पहार अर्पण करून महाराजांना वंदन करून रॅलीची सांगता केली. या प्रचार रॅलीत शहरातून प्रचारपत्रके वाटप करून शिट्टी चिन्हासमोरील चौथ्या क्रमांकाचे बटन दाबून उमेदवार अतुल म्हात्रे यांना विजयी करण्यासाठी महाविकास आघाडीच्या पदाधिकारी व कार्यकर्त्यांनी नागरिकांना आवाहन केले. पेण मतदारसंघातील उमेदवारांसाठी या निवडणुकीत महत्त्वाचा असणाऱ्या सुधागड तालुक्यात नक्की हवा कोणाची आहे हा पडलेला प्रश्न आजच्या महाविकास आघाडीच्या पालीतील प्रचार रॅलीने एकंदरीत सुटला असून सुधागड तालुक्यात उमेदवार अतुल म्हात्रे यांचीच हवा आहे यावर प्रचार रॅलीतील रेकॉर्ड ब्रेक गर्दीने शिक्कामोर्तब केला आहे.
आणि आज जन आशीर्वाद यात्रेच्या निमित्ताने मी स्वतः महाविकास आघाडीचा अधिकृत उमेदवार म्हणून पाली शहरामध्ये आम्ही रॅली काढली होती आणि याच्यामध्ये कार्यकर्ते, ग्रामस्थ, नागरिक यांचा उत्स्फूर्त प्रतिसाद होता. लोकांनी खरोखरच भरभरून आम्हाला आशीर्वाद दिलेले आहेत आणि नक्कीच लोकांचा जो आशावाद आहे की इथे नेतृत्व बदल व्हायला पाहिजे आणि इथे एक सक्रिय, अतिशय कार्यकुशल नेतृत्व यावं ह्या आशेनी, अपेक्षेने लोक आम्हाला भेटत आहेत आणि सातत्याने त्यांचा जो आशावाद आहे तो व्यक्त करतायत. मला निश्चित खात्री आहे की येत्या 23 तारखेला आपण इथे बदल घडलेला पाहणार आहात आणि आम्ही नक्कीच विजयी होणार आहोत. नाही, सुधागड तालुक्याविषयी जर विशिष्टपणे बोलायचं झालं तर ह्या तालुक्यामध्ये तुम्ही कुठेही गेलात तर कुठल्याही गावामध्ये तुम्हाला लक्षात येईल की बहुतांशी लोक हे रोजगारासाठी मुंबई, पुणे, ठाणे अशा ठिकाणी दुय्यम दर्जाचा रोजगार करतायत. का तर इथे रोजगारासाठी आजवर त्या विशेष पद्धतीने कामं झालेली नाहीत. आपल्याला येत्या काळामध्ये रोजगाराच्या विषयावरती काम करून इथल्या सुशिक्षित युवकांना आपल्याला त्याच्यामध्ये स्थान मिळवून द्यायचं आहे. त्यांचं हे जे संकट आहे, त्यांची ही जी समस्या आहे ती दूर करायची आहे आणि नक्कीच त्यांना आशावाद वाटतो. ज्या पद्धतीचं विजन मी इथे मांडलेलं आहे की सुधागड तालुका हा एक निसर्गरम्य तालुका आहे. आता जे इन्फ्रास्ट्रक्चर अवेलेबल आहे, मुंबई पुणे एक्सप्रेस हायवे असेल, येणारा जो आपला नवी मुंबई आंतरराष्ट्रीय विमानतळ आहे, त्याच्यामुळे इथे विविध प्रकारचे प्रकल्प, जे निसर्गरम्य प्रकल्प ज्याच्यामध्ये पर्यावरणाची कोणतीही हानी न करता आपण agro tourism, medical tourism, institutional project, hospitality project करून इथल्या युवकांना, प्रत्येक स्थानिकाला रोजगार, त्याचबरोबर उद्योजक बनण्याची संधी निर्माण करणार आहोत.
या सुधागड तालुक्याचा इतिहास आहे. आपण जर मागे मागे गेलात तर निश्चितपणानं आपल्या लक्षात येईल की पेण सुधागड रोहा मतदारसंघाच्या विधानसभेचा विजय हा सुधागडमधून होत असतो. की ज्यावेळी मागच्या कुठलीही निवडणुका धरा, त्याच्यामध्ये एकदा सुधागडच्या पेट्या सुरू झाली की शेतकरी कामगार पक्षाचा उमेदवार हा नेहमीच पुढे जात असतो आणि ते जे मताधिक्य मिळतं ते सुधागडचं मताधिक्य हेच ते विजयाची नांदी असते. हीच परिस्थिती आताही या ठिकाणी 2024ला सुद्धा होईल. अतुलदादा म्हात्रे यांच्याबद्दल एक वेगळा मेसेज लोकांमध्ये गेलेला आहे. एक उच्च शिक्षित तरुण आणि कायद्याचं ज्ञान असलेला असा एक विधानभवनामध्ये, विधानमंडळामध्ये, विधिमंडळामध्ये जर हे नेतृत्व गेलं तर निश्चितच या ठिकाणी समाजाला या ठिकाणी न्याय मिळेल अशी खात्री जनतेला या ठिकाणी होताना आपल्याला दिसते. महत्त्वाचं म्हणजे आता पाणी, रस्ता, वीज, पाणी या सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या आहेतच, परंतु त्याच्यापेक्षाही खऱ्या अर्थानं आज जी गोष्ट प्रामुख्याने आपल्याला भेडसावते ती तरुणांना या ठिकाणी हाताला काम मिळत नाही आहे. रोजगाराचा सगळ्यात महत्त्वाचा मुद्दा या ठिकाणी आहे आणि या ठिकाणल्या असलेल्या भूमिपुत्रांना, तरुणांना या ठिकाणी असलेल्या स्थानिक कंपन्यांमध्ये असं म्हणा किंवा इथे रोजगार उपलब्ध झाला पाहिजे, हा उद्दिष्ट आणि ध्येय ठेवून अतुलजी म्हात्रे साहेब या ठिकाणी काम करतायत. निश्चितच त्या दृष्टिकोनातून तरुणाई या ठिकाणी खुश झालेली आपल्याला पाहायला मिळते की कुठेतरी ज्या तरुणांचा आत्तापर्यंत विचार झाला नाही, विचार केलाच गेला नाही, त्यांच्याबद्दल कधीच या ठिकाणी आपुलकी दाखवली गेली नाही, ती या ठिकाणी अतुल म्हात्रे साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी त्यांच्या वेळोवेळी संवाद यात्रेच्या माध्यमातून जनतेला या ठिकाणी कळून चुकलेलं आहे की निश्चितपणानं या ठिकाणी असलेल्या बेरोजगारांना या ठिकाणी न्याय मिळेल. की जेव्हा महाविकास आघाडीचे उमेदवार जाहीर झाले त्यावेळी रायगड जिल्ह्यामध्ये पेण, पनवेल आणि अलिबाग हे 3 जागा महाविकास आघाडीतर्फे या ठिकाणी शेतकरी कामगार पक्षाला देण्यात आलेल्या आहेत. हे जाहीररित्या पत्रकार परिषदेमध्ये उद्धवजी ठाकरे साहेब असतील, संजय राऊतजी साहेब असतील, यांनी स्पष्टपणे त्या ठिकाणी त्यांनी मुलाखत दिलेली आपण पाहिलेली असेल. आणि त्यामुळे महाविकास आघाडीमध्ये काँग्रेस पक्ष असेल, शरद पवार साहेबांचा राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष असेल, त्यांच्या जिल्हाध्यक्षांनी या ठिकाणी जाहीररित्या पत्राने महाविकास आघाडीचे उमेदवार हे अतुलदादा म्हात्रे हेच आहेत हे त्यांनी जाहीररित्या या ठिकाणी जाहीर केलेलंच आहे.
ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokmanya News maharashtra चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनवर क्लिक करा व न्यूज आवडल्यास शेअर करायला विसरू नका.